नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त अशा खमंग व चटपटीत दोन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. या चटण्या म्हणजे करायला अगदी सोप्या आणि चवीला तर अप्रतिम लागतात. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिली चटणी आपण ही जवसाची करणार आहोत.
तर चटणीसाठी कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये एक वाटी इथे मी जवस घालून घेतले आहे. हे जवस चांगले फुलेपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे.
भाजताना हे एकसारखं हलवीत राहायचे आहे, म्हणजे हे सगळीकडे असे व्यवस्थित भाजतात.
हे बघा, चांगले भाजल्यानंतर त्याचे टम्म फुगतात आणि या जवसाला मस्त वरून अशी शाईन पण येते. हे बघा, आता हे तडतड असे उडू लागलेले आहे, म्हणजे हे व्यवस्थित भाजले गेले आहे. त्यामध्ये बघा, आता इथे मी दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालून घेतली आहे. हिला पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. या जवसाच्या चटणीमध्ये हरभऱ्याची डाळ घातली तर हिची आणखीनच पौष्टिकता वाढते. त्यामध्ये आणखीन बघा, इथे मी अर्धी वाटी तीळ घेतली आहे, ही पण यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी हिला पण भाजून घ्यायची आहे. तीळ ही लगेच भाजली जाते. तीळ ही शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे तिळीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त इथे घेऊ शकता. त्यानंतर बघा, यामध्ये आता लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडासा वाढवाच टाकायचा आहे. लसणामुळे चटणी खूप टेस्टी होते व ती खराबही होत नाही. तुम्हाला लसूण आवडत नसेल तर टाकला नाही तरीही चालेल. त्यानंतर बघा, इथे मी एक चमचा जिरे टाकून घेतले आहे. गॅसची फ्लेम एकदम ही कमी करून हे सर्व भाजायचं आहे, नाहीतर हे सर्व करपू शकतं व चटणी खायलाही कडवट लागू शकते. त्यानंतर बघा, इथे मी कढीपत्त्याची पंधरा ते वीस पाने घेतलेली आहे, ती पण यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायची आहे. कढीपत्ता हा शरीरासाठी व केसांसाठी खूप असा उपयुक्त असतो. या जवसाला कोणी आळशीही असं म्हणतं. या चटणीमुळे जेवणाची चव वाढते, तोंडाला पण चव येते आणि शिवाय ही चटणी पौष्टिक तर आहेतच. ही बघा, आता हे सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. ताटात काढून झाल्यानंतर हिला पूर्णपणे असं थंड करून घ्यायचे आहे. ही बघा, आता ही पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आता आपण या मिक्सरच्या भांड्यात काढून हिला वाटून घेऊया. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग पावडर टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे बघा. आणि त्यानंतर बघा, इथे दोन चमचे इथे मी मिरची पावडर टाकून घेत आहे. तुम्हाला जर मिरची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही अख्ख्या लाल मिरच्या घेऊन तुम्ही यामध्ये दळून घेऊ शकतात. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्तही घेऊ शकतात. आता ही चटणी मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही दळून घ्यायची आहे.
ही बघा खमंग जवसाची चटणी तयार झाली आहे. ही चटणी शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे, कारण जवसामध्ये vitamin, protein, fibre, omega three हे भरपूर प्रमाणात असते.
शिवाय वजन कमी करण्यासाठी ही चटणी खूप अशी उपयुक्त आहे. पण हिचं खाण्याचंही प्रमाण आहे. आपण ही एका दिवसाला एक चमचा इतकी ही चटणी खाऊ शकतो.
ही जवसाची चटणी एक ते दीड महिना आरामात टिकते. ही बघा जवसाची खमंग अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण दुसरी शेंगदाण्याची चटणी बघू.
आता आपण शेंगदाणे चटणी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये बघा हे वाटीभर शेंगदाणे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे एकसारखे हलवत राहायचे हे बघा, नाहीतर खालची बाजू जळू शकते आणि वरची बाजू ही तशीच राहू शकते. हे बघा आता आपल्याला संपूर्ण मंद आचेवर एक खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याच्या चटणीला जितके आपण हे शेंगदाणे जितके खरपूस भाजू तितकी ही चटणी खायला छान लागते. हे बघा आता हे चटचट असे वाजू लागलेले आहे, म्हणजे आपले हे शेंगदाणे असे व्यवस्थित भाजले गेले आहे बघा. हे बघा असे हातात घेतल्यानंतर याची थोडी जरी हे केलं तरी लगेच साल निघते. आता आपण याला ओतून एका ताटामध्ये काढू. हे बघा आता त्याच कढईमध्ये आपण, ही कढई खूप गरम आहे, गॅस पण आता इथे बंद केलेला आहे बघा. आणि त्याच कढईमध्ये आता आपण या हे बघा याच्यामध्ये दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे बघा याच्यामध्ये. आणि इथे ह्या दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे त्या पण टाकून घ्यायच्या आहे. आणि याला हलकेसे गरम कढईत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे बघा हे हलकेसे आता गरम झालेले आहे, आपल्याला हे जास्त काही भाजायची गरज नाही आहे, हलकेसे भाजून झालेले आहे. आता हे पण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा हे शेंगदाणे हलकेसे थंड झाले की त्याची लगेच हे असे हाताने चुरून चुरून साल काढून घ्यायचे आहे बघा. जास्त हे शेंगदाणे असे थंड पण होऊ द्यायचे नाही आहे, आणि जास्त थंड झाले तर साल ही लवकर निघत नाही, त्यामुळे हलकेसे थंड झाले की लगेच साल काढून घ्यायची. हे बघा आता इथे मी पूर्णपणे साल काढून घेते. बघा या शेंगदाण्याचे आता हे खरपूस भाजून असे याची साल काढून झालेली आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे शेंगदाणे या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहे. त्यानंतर हे बघा हे मिरची ते बी याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आपल्याला मिरचीमध्ये. घातल्यामुळे चटणीला असा ओलावा निर्माण होतो आणि दिसायला पण सुंदर अशी दिसते. हिला जरा आता मिक्सरला वाटून घेऊ. हिला जास्त बारीक पण करायची नाहीये. ही बघा खमंग अशी शेंगदाण्याची चटणी आपली तयार झालेली आहे बघा. आणि बघा ही जास्त अशी वाटली पण गेलेली नाही, ही अशीच खायला छान लागते.
या शेंगदाण्याच्या चटणीला फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही आहे. ही अशीच आरामात एक ते दीड महिना टिकू शकते. हे बघा तयार झाल्या ह्या आपल्या दोन्ही अशा खमंग चटण्या. या चटण्या आपण कोणत्याही भाजीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो किंवा एखाद्या वेळेस भाजी संपली तर पटकन ही चटणी आपण घेऊन हिच्यामध्ये तेल टाकून एकदम पोटभर असं जेवण करू शकतो. या चटण्या स्टोअर करण्यासाठी आपण काचेचे किंवा प्लॅस्टिकच्या बरण्याही वापरू शकतो. आजची ही खमंग चटण्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.